हाय हॅलो नमस्कार सर्वांना, कसे आहात सर्वजण? होप सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर मी भक्ती स्वागत करते तुमचं माझ्या एका नवीन यूट्यूब व्हिडिओमध्ये. तर पहिले व्हिडिओला लाईक करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मी आले होते मम्मीकडे, माझं काही सर्व सर्व आवरून झालं घरचं. त्यानंतर मम्मीकडे आले तर मम्मीला म्हटलं, मम्मी काय करणार आहे आज भाजीला, तुझा व्हिडिओ घेते मी आज. तर मम्मी बोलली, मी आज करणार आहे मस्त अशी वांग्याची रस्सा भाजी. तर मी तिला बोललं, मी तुझा व्हिडिओ काढणार आहे, तर तू सुरू कर तुझी रेसिपी. तर मम्मीने इथे पातेल्यामध्ये तेल टाकून घेतलं आणि मम्मीचं चाललं होतं की माझ्या इथे खूप पसारा आहे, नको काढू व्हिडिओ, नको काढू. मम्मी को मैंने बोला चलेगा मम्मी, कुछ नहीं होता है, रहने दो जैसा भी है वैसा. तर मम्मीने इथे पातेल्यामध्ये तेल टाकून घेतलं, त्यामध्ये कढीपत्ता टाकला, थोडेसे जिरं टाकून घेतले. आता ही मम्मीची रेसिपी आहे म्हटल्यावरती झटके आणि एकदम हटके तर असणारच. तर इथे मम्मी आता वाटण टाकते, खोबरं, लसूण, कोथिंबीर, अद्रकचं. तर मम्मी ना मध्ये मध्ये काहीच बोलत नव्हती. मम्मीला म्हटलं, अगं तू सर्व काही कर, तुझं जसं करते तसं, मी फक्त तुझा व्हिडिओ काढणार आहे आणि मी नंतर व्हॉइस ओव्हर करते याला. तर मम्मीने इथे वाटण टाकून घेतलं, खोबरं, लसूण, कोथिंबीर, अद्रकचं. आता माझी मम्मी काय करते, दोन दोन दिवसाचं असं वाटण बनवून ठेवते, सुक्कं पाणी न टाकता फ्रीजमध्ये स्टोअर करते. त्यामुळे कसं ऐन टायमाला भाजी करायला सोपं जातं आणि गडबड पण होत नाही. आता इथे मम्मीने हळद टाकली, थोडंसं हिंग टाकलेलं आहे आणि इथे मम्मी यूज करते किचन किंग, जो घरगुती किचन किंग मसाला असतो ना तो यूज करते, तो टाकलेला आहे थोडासा. आता याला मसाल्याला छान परतून घ्यायचं आहे, लो फ्लेमवरती परतायचं आहे. आणि आणि ही वांग्याची भाजी आमच्या इकडे म्हणजे मम्मी तर संध्याकाळचंच करते, कारण रस्सा भाजी सर्वांना भाकरीसोबत खायला खूप आवडतात. आणि आज मम्मीने केल्या आहेत तांदळाच्या भाकरी, मी तुम्हाला शेवटी दाखवते. आता इथे मम्मीने वांग्याच्या फोडी ज्यामधून काप करून घेतल्या होत्या त्या टाकून घेतल्या आहेत. तीन ते चार वांगी घेतली आहेत मम्मीनी. आता मम्मी मसाल्यामध्ये छान ह्या वांग्याच्या फोडी ज्या आहेत त्या परतून घेते आणि हे सर्व तुम्हाला लो फ्लेमवरती करायचं आहे. आता यामध्ये आपलं टाकायचं आहे तिखट, मम्मी ते टाकते. आता ही रेसिपी माझी नाही आहे, मम्मीची आहे, तुम्ही ती पाहून घ्या. तिखट टाकलं आहे मम्मीने चवीप्रमाणे. आता परत एकदा याला मिक्स करून घ्यायचं आहे. बघा तुम्हाला पूर्ण दाखवते मी. आणि खूप दिवसांनी आज मम्मीनी तांदळाच्या भाकरी केल्यात. तांदळाच्या भाकरी तर मला खूप आवडतात, पण मी आता खाणार नाही कारण मी डाएटवर आहे, तांदळाची भाकर मी खाऊ शकत नाही. आता यामध्ये टाकलेलं आहे मीठ आणि लागतंय त्याप्रमाणे पाणी. तुम्हाला जेवढं लागेल तेवढं पाणी टाका. तुम्ही अशीच मम्मीने बनवली तशी वांग्याची भाजी बनवून पहा, एक नंबर लागते. त्यानंतर मम्मीने आता पाणी टाकून मस्त उकळी यायला इथे भाजी ठेवलेली आहे. आणि आता तिला म्हटलं, मम्मी तू कसल्या भाकरी केल्या दाखव जरा. तर तिने मस्त अशा लुसलुशीत एकदम मऊ कापसासारख्या तांदळाच्या भाकरी केल्यात आणि ती तांदळाच्या भाकरी दाखवत होती आणि तिला माहिती होतं की मी व्हिडिओ काढते म्हणून ती अशा नीट नेटक्या ठेवत होती बघा.
तांदळाचं पीठ कशामुळे होतं आमच्या घरामध्ये मी तुम्हाला सांगते. आता परवा दिवशी पहिल्या दिवशी म्हणजेच गणपतीचा पहिला दिवस होता ना, त्या दिवशी मम्मीने तांदूळ दळून आणले होते उकडीच्या मोदकांसाठी. त्यातले तांदळाचं पीठ शिल्लक होतं, ते मम्मीनी आज भाकऱ्या केलेल्या आहेत आणि या भाकऱ्या मटण चिकनसोबत खूप छान लागतात आणि आपल्या रोजच्या भाजीसोबत पण छानच लागतात. पण आता मटण चिकनचं नाव घ्यायचं नाही, गणपती चालू आहेत, गणपतीचे दिवस चालू आहेत, त्यामुळे. तर इथे शेंगदाण्याचं कूट टाकून घेतलं आहे मम्मीनी दोन चमचे आणि हे आहे माझ्या मम्मीचं किचन. चला रेसिपी तर आमची तयार झालेली आहे. तुम्ही व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशी माझ्या मम्मीप्रमाणे वांग्याची भाजी करून पहा, एक नंबर होणार, शंभर टक्के गॅरंटी देऊन सांगते, अशीच करायची. चला तर तुम्हाला आवडतात का तांदळाच्या भाकरी हे पण मला कमेंट करून सांगा आणि मी व्हिडिओ येथेच एंड करते. बाय.